संत गोरोबाकाका मंदिरात चातुर्मास निमित्त अन्नदान. वैराग्य महामेरू संतश्रेष्ठ गोरोबाकाका यांच्या समाधी मंदिरात चातुर्मास निमित्त भाविकांच्या वतीने अन्नदान केले जाते. काकाची पालखी भाऊ बीजेच्या दिवशी पंढरपूरला जाते, त्यामुळे काकाच्या मंदिरातील चातुर्मास 3 महिन्याचा असतो. गेली 8 वर्षापासून पुजारी व भाविकाच्या योगदानातून रोज सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत दर्शनासाठी येणारे भाविक, तेर येथील व बारा वाड्यातील दर्शनासाठी येणारे भाविक यांच्यासाठी महाप्रसादाचा आयोजन केले जाते. चातुर्मास निमित्त दररोज सकाळी संगीतमय तुकाराम गाथा वाचन तसेच काकाची आरती होते. आरती झाल्यानंतर महाप्रसादचे वाटप या ठिकाणी केले जाते.
आज आपण वैराग्य महामेरू श्री संत गोरोबाकाका मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गेले प्रत्येक वर्षी चातुर्मास महिन्यामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ दिला जातो भाविक भक्तांना. तसेच या गोरोबाकाका मंदिराचे पुजारी धनंजय विठ्ठल पुजारी आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारूया की ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे?
बंडू.
किती वर्षापासून परंपरा चालू आहे महाराज?
ही परंपरा आपण 8 वर्ष झालं चालू केलेली आहे. चातुर्मासानिमित्त आपण अन्नदान करतो. म्हणजे अन्नदानाचे जे भाविक आहेत ते भाविक लोक इथं आणून म्हणजे अन्न देतात. ते आपलं तयार करून मी जे काही भाविक भक्त गाथा भजनासाठी असतात किंवा इतर बारेवाड्यातील दर्शनासाठी येतात किंवा गावातील जे मंडळी येतात ते 9 ते 11 हे 2 घंटे मी अन्नदानाचा कार्यक्रम करतो.
आपल्यासोबत आणखी अविनाश महाराज आहेत. अविनाश महाराज, किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
ही परंपरा 8 वर्ष झालं चालू झाली आहे. आषाढ वद्य द्वादशीला चातुर्मास चालू होतो. अश्विन वद्य दशमीला चातुर्मास संपवतो. काकांचा चातुर्मास 3 महिन्याचा आहे. पंढरपूरचा चातुर्मास 4 महिन्याचा असतो. पण काकांची पालखी महाबीज भाऊबीज दिवशी पंढरपूरला जाते. त्यामुळे 15 दिवस आधी चातुर्मासमध्ये अश्विन वद्य दशमीला चातुर्मास संपवतो. 3 महिने चातुर्मासमध्ये 8 वर्ष झालं गाथा भजन असतं सकाळी. आणि जी 12 वर्षे जी काकांची आरती 6 वाजता असते ते चातुर्मासमध्ये काकांची आरती 9 वाजता होते. त्याच्यामुळं बाहेरगावचे लोक किंवा गावातील काही भावी भक्त 100 ते 200 भावी भक्त आरतीसाठी उभा राहतात. मग त्यांना लहानचा प्रसाद देण्यापेक्षा बंडू महाराज पुजारी यांच्या संकल्पनेतून हे अन्नदान चालू केलेलं आहे. स्वतः बंडू महाराज पुजारी यांनी स्वतःच्या खिशातला पैसा पहिल्यांदा खर्च केला. 8 वर्ष झालं त्यांनी केलं आणि पुन्हा काही लोकांनी सहभाग घेतला. अण्णा तन्मूर आहेत, भावी भक्त खूप आहेत, त्यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला आणि अन्नदान खूप वाढत आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं, गेल्या 8 वर्षापासून या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांना दिला जातोय.
आपल्यासोबत आणखी अण्णातन मर्मन आहेत, त्यांना विचारूया काय कशा पद्धतीने अन्नदान या ठिकाणी केलं जातं.
हिंदू पवित्र चातुर्मासानिमित्त संत गोरोबाकाका महाराज मंदिरामध्ये तुकाराम गाथा संगीतमय पद्धतीने म्हणला जातो. जो काय वाचला प्रकारचे संगीतमय पद्धतीने बोलला जातो. संत यांच्या आपले यांच्या संत शाळेतले मधले सर्व काय वारकरी, थोडे पकवाजवादक, गायक इथे येतात आणि सकाळी 7ला गाथा चालू होतो ते किंबहुना दररोज नित्यनियमाने 9 ते 9:15ला आरतीसहित संपवतो. 9, 9:15ला पंगत बसते. तर आता गेली सन 2021पासून मी या मंदिरात येतो चातुर्मासानिमित्त. तर 21ला थोडंफार लहान होतं अन्नदान, पण 22, 23, 24 आता बघतोय तर आज रोजी दर सकाळी 1100, 1200, 1300 इतके भाविक भक्त भाविक अन्नदानाचा लाभ घेत आहेत. अन्नदानाची पहिली संकल्पना ही बंडू महाराज चालूच होती, पण त्याला रूप आलं त्यांनी त्यांचे मित्र पाहुणे रावळे पुन्हा पंचक्रोशीतले काय जे लोकांना ज्याला काय अन्नदान देण्याची इच्छा होती त्या पण आता 3 महिने सतत इथं अन्नदान मोठ्या प्रमाणात चालू आहे आता.
तर आपण या ठिकाणी पाहिलं, गेल्या 8 वर्षापासून धनंजय विठ्ठल पुजारी त्यांना बंडू महाराज असं त्यांचं या परिसरामध्ये नाव परिचित आहे आणि ते तेरसह इतर गावातून जवळजवळ रोज 1000-1500च्या आसपास भाविकांना महाप्रसादाचा स्वरूपात जेवणाचा विविध प्रकारचे भाज्या, बासुंदी असेल, शिरा असेल, असं स्वादिष्ट जेवण या ठिकाणी भाविभक्तांना देण्यात येत आहे. तसंच बंडू महाराज यांनी या ठिकाणी असं आवाहन केले भाविभक्तांना की आपण जास्त संख्येनं या गोरोबाकाकाच्या मंदिरामध्ये येऊन या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं आहे. मी बापू नाईकवाडी, लोकाक्षर न्यूज चॅनल, तेर, धाराशिव.